कुरूंदवाड इथं महाशिवरात्रीनिमित्त कृष्णावेणी यात्रा भरते. या यात्रेसाठी आरक्षित शेतीचा वापर करण्यास काही शेतकऱ्यांनी विरोध केलाय. हा संघर्ष आता नव्या टप्प्यावर पोहोचला आहे. यात्रेला विरोध करण्याच्या धोरणाच्या निषेधार्थ सर्वपक्षीय कृती समितीनं आज शहर बंदची हाक दिली होती. या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कडकडीत बंद पाळण्यात आला. अत्यावश्यक सेवा वगळता कुरूंदवाड शहरात शुकशुकाट जाणवत होता. कुरूंदवाड इथं महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी यात्रा भरवली जाते. कुरूंदवाड घाट मार्गावर आरक्षित शेतीमध्ये ही यात्रा भरते. मात्र इथल्या काही शेतकऱ्यांनी यात्रेला विरोध केलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. काही शेतकऱ्यांच्या आडमुठ्या धोरणाचा निषेध करण्यासाठी सर्वपक्षीय कृती समितीनं कुरूंदवाड शहर बंदची हाक दिली होती. या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्वच घटकांनी कडकडीत बंद पाळत शहरातून मोटरसायकल रॅली काढली. नगरपालिका चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर मुख्याधिकारी टीना गवळी यांना निवेदन सादर करण्यात आलं. सोमवारपर्यंत यात्रेच्या जागेचा प्रश्न निकाली काढा, अन्यथा मंगळवारपासून कुरूंदवाड शहर बेमुदत बंद ठेवण्याचा तसंच वेळप्रसंगी सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान संबंधित शेतकऱ्यांची बैठक घेऊन मार्ग काढण्याचं आश्वासन टीना गवळी यांनी दिलं. यावेळी सर्वपक्षीय समितीचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव उगळे, माजी नगरसेवक राजू आवळे, दयानंद मालवेकर, डॉक्टर SK Mane, Sunil Kurundwade, Vaishali Jugale, Deepak Pomaje, Babasaheb Savgave, Kumar Mane, Bablu Pawar, Akshay Alase यांच्यासह व्यापारी, शेतकरी आणि नागरिक उपस्थित होते.